जेव्हा सव्वाशे वर्ष झाली गणेश उत्सवाला, तेव्हा एक वाद निर्माण झाला होता की गणेश उत्सव उत्सव कोण सुरू केला, श्रीमंत भाऊसाहेब रंगारींनी केलं की लोकमान्य टिळकांनी केले. ते वाद पेटलंच होतं ते. मला आजही आठवण आहे अशी जी मी सांगेल की दोन हजार एकोणीसला, मी तारीख पण सांगतो, एकोणीस ऑगस्टला, कारण वीसला माझा वाढदिवस असतो, एकोणीस ऑगस्टला मी भवनात जाऊन आरती केली आणि तिकडे मी स्वीकारलं पद उत्सव प्रमुखचं.
हं.
तिकडून मी सरळ माझ्यासोबत माझे एक सहकारी होते विनोद सातव, त्यांना घेऊन मी सरळ मुक्ता तिलकांच्या घरी गेलो.
हं.
आणि माझं कारणच जाण्याचं ते होतं की हे वाद एक काहीतरी न्यू बिगनिंग मी करतोय, तर ह्या न्यू बिगनिंगमध्ये पहिलं सर्वात इम्पॉर्टंट असतं ती वाद मिटवणं.
हं.
जेव्हा मी मुक्ताताईंना भेटलो आणि त्यांच्याशी बोललो, आज ते आपल्यात नाही आहे पण शैलेश तिलक त्यांचे मिस्टर होते तेव्हा, तर ताईंनी मला विचारलं हे की याची गॅरंटी काय की हे वाद परत निर्माण होणार नाही.
हं.
तर मी तेव्हा म्हणलं की ताई, ह्याची गॅरंटी एकच आहे, त्याचं नाव punit balan आहे, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. आणि मी जेव्हा ताईंशी चर्चा करत होतो, त्यांशी माझा चांगले संबंध होतेच, तर मी म्हणलं ताई हे डिनाय करूनच नाही, कोणी करू शकत नाही की सार्वजनिक गणेश उत्सव, कारण ते महाराष्ट्र शासनाच्या गॅजेटमध्ये पण आहे.
हं.
त्याच्या व्यतिरिक्त लोक त्या काळात केसरीमध्ये लोकमान्य टिळकांनीच आग्रह लेख लिहिला आहे की सार्वजनिक गणेश उत्सव कोण सुरुवात केली, तर हे मात कसं मिटवायचं.
हं.
मग मग असं फॉर्म्युलेट झाली होती की अधिक संपादक आणि अधिक प्रसारक, कारण भाऊसाहेबांनी ठीक आहे घरातला गणपती रस्त्यावर आणून ती सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात केली.
हं.
त्या अठराशे ब्याण्णवला माझ्या हिशोबाने तीन गणपती बसले होते, त्र्याण्णवला अठरा, आणि मग चौऱ्याण्णवला जेव्हा लोक, कारण लोकमान्यांना जेव्हा भाऊसाहेबांनी सांगितलं की हे अधिक प्रसारक करा, कारण तेव्हा लोकमान्य टिळक हे सेलिब्रिटी फेस होते आणि त्यांचे मुवमेंटला तर अजून, कारण तेव्हाचा हेतू गणेशोत्सव सुरुवात करायचा वेगळा होता, अंग्र इंग्रजांविरोधात लढाई होती ती, तर तेव्हा त्यांनी तर चौऱ्याण्णवला मग ती स्प्रेड केली.
हं. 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 होय. होय.
तर मी म्हणलं जेव्हा ते दोघं भांडले नाही, एवढे चांगले मित्र होते, तर आपण का भांडायचं?
हं.
मग असं सगळं झालं. आणि मला अजून अजूनही ते प्रसंग आठवण आहे की तीन तारखेला आम्ही एक चित्रग्रंथ म्हणून पुस्तक भाऊसाहेब रंगारींचं पूर्ण ही हिस्ट्री प्लस जे भन भवन आम्ही रेन्युवेट के केलं त्याच्यात आमच्याकडे ग्लासचे असे फिल्म्स भेटले होते जुने काही, म्हणजे तेव्हा अखंड हिंदुस्थान होता, तर पाकिस्तानमध्ये गणेश उत्सव साजरा त्याचा फोटोज होते, ते आम्ही एक असं प्रिंट केला होता, त्याला एम एस बिट्टा कार्यक्रमाचे अध्यक्ष होते आणि तेव्हा ताई महापौर होते.
हं. होय. बर. हं.
तर मी ताईंना म्हणलं की हे खरोखर वाद मिटवायचा असेल तर तुम्ही त्या प्लॅटफॉर्मवर यायला पाहिजे.
हं.
आणि हे तर त्यांनी तेव्हा पण पहिल्या भेटीत तर लगेच होकार होत नाही ना, ते म्हणे मी विचार करून सांगते.
हं.
मला आठवण आहे तीन तारखेला सकाळी त्यांनी मला फोन केला, म्हणलं तू गॅरंटी घेतली आहे म्हणून मी ते कार्यक्रमात संध्याकाळी येईल. आणि त्या कार्यक्रमाला आले आणि कुठेतरी ह्या समाजात ते एक नि मेसेज गेला की की हे वाद नाहीच आहे, जे आहे ते जे आहे ते आहे आणि आम्ही सगळे एकत्र आहे. दोन्ही मंडळ असतील आज, केसरीवाडा असेल किंवा आज भाऊरंगारे असेल, ती एक आहे. आणि <clears throat> म्हणून ते वाद ह्या समाजातून जे आमच्याकडे बघा सगळीकडे आमचे हितचिंतक खूप असतात सगळीकडे, तर ह्या हितचिंतकांना शांत करण्यासाठी हे गरजेचं होतं.
हं.